सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
दीपक नाना बारामतीकर प्रस्तुत होम मिनिस्टर.
खेळ खेळूया पैठणीचा.
गणेशोत्सव, वार्षिक यात्रा,
नवरात्री उत्सव, महापुरुषांची जयंती, मकर संक्रांती,
महिला दिन, नेत्यांचे वाढदिवस, सण आणि उत्सव या निमित्ताने मनोरंजक खेळ, उखाणे
राजकीय प्रचार, गप्पा गोष्टी, हिंदी मराठी गाणी, सोबत कॉमेडीचा तडका,
असा महिलांच्या कलागुणांना वाव देणारा जबरदस्त कार्यक्रम आपल्या शहरात किंवा गावात आयोजित करूयात.
बुकिंगसाठी संपर्क करा 7798271010.
दीपक नाना बारामतीकर प्रस्तुत होम मिनिस्टर.
खेळ खेळूया पैठणीचा.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी दीपक नाना वाबळे, सहसंपादक, बारामती विभाग. भारतीय जनता पार्टी सासवड शहराची पत्रकार परिषद. सासवड शहरातील विकास कामांमध्ये होणारा विलंब व अक्षम्य चुका यावर भारतीय जनता पार्टी सासवड शहराच्या वतीने पत्रकार परिषद घेण्यात आली. पत्रकार परिषदेत भाजपा पदाधिकाऱ्यांनी नाराजी व्यक्त करत सांगितले की, नोव्हेंबर 2024 पासून जाणूनबुजून निधीअभावी सासवड शहरातील विकास कामांना खीळ बसली असून नगरपालिकेला नागरिकांच्या रोषाला सामोरे जावे लागत आहे. भाजप पदाधिकाऱ्यांनी सवाल उपस्थित केला की, सासवड शहराला जाणूनबुजून बदनाम करण्याचे षडयंत्र कोण रचत आहे? नगरपालिकेच्या अपयशाची ठळक उदाहरणे मांडताना त्यांनी पुढील बाबींचा उल्लेख केला. तुटलेली व तुंबलेली गटर लाईन, भाजी मंडई अनियंत्रित व्यवस्थापन, मंडई राजन जगताप, अनिरुद्ध दोडके यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. धन्यवाद.
आपण सासवड शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीने मागील आठवड्यात एक नगरपालिकेला निवेदन सादर केलं होतं. त्या संदर्भात त्यांनी काल आमच्याशी बोलून जे काय सांगितलं किंवा आम्हाला काय जे आज बंद होतं सासवड शहराचं, त्याच्याबद्दल आता सासवडचे नागरिक, सासवडचे ज्येष्ठ नेते, नगरसेवक सगळेजण एक एक दोन दोन मिनटं तुम्हाला सविस्तर सांगतील.
विषयानुसार माननीय आदरणीय माननीय आमदार संजयजी चंदूकाका जगताप यांच्या नेतृत्वाखाली पाठीमागच्या आठवड्यामध्ये सासवड नगरपालिकेचे मुख्याधिकारी व सासवड नगरपालिकेच्या वतीने सासवड शहरातील सर्व नागरिकांना ज्या पद्धतीच्या सर्व समस्यांना व सामोरं जावं लागत आहे. या विषयाची प्रदीर्घ अशा पद्धतीने सर्व नागरिकांच्या समस्या समजावून घेऊन आदरणीय संजयजी जगताप व भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी यांच्या वतीनं संयुक्तिक असं त्यांना एक निवेदन देण्यात आलं होतं. त्या निवेदनाच्या आधारे त्याच्यामध्ये सासवड नगरपालिकेच्या हद्दीमधील व वाढीव हद्दीमधील विविध समस्यांचा लेखाजोखा त्यांच्या पुढे मांडण्यात आला होता व सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने त्यांना कुठेही कसल्या प्रकारचं गड्डा गाडी असेल, कचरा असेल, ड्रेनेज लाईनची समस्या असेल, अशा विविध कामांची एक यादीच त्यांच्या पुढे सादर केली होती व त्यांनी त्या संदर्भात संपूर्ण कामं पूर्ण करण्याचं आश्वासन देऊन आणि ती त्याच्यासाठी एक 8 दिवसाचा वेळ मागितला होता. त्या वेळेत आत्ता त्यांनी बऱ्यापैकी काही 4-2 कामं केलेली आहेत आणि बरीचशी कामं अजून उर्वरित करण्यासाठी त्यांना अवधी लागत आहे. आज माननीय संजयजी जगताप यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण सासवड शहर बंद अशा पद्धतीचं आवाहन करण्यात आलं होतं. परंतु अतिवृष्टी होण्याच्या कारणामुळे व अतिशय जोरदार असं पावसाचं वातावरण रेड अलर्ट असल्यामुळं त्याच्यामुळं त्याला काहीसं थोडंसं स्थगित करण्यात आलं व त्याच्यानंतर माननीय मुख्याधिकाऱ्यांनी पण अजूनची सर्व कामं पूर्ण करण्यासंदर्भात ते जास्तीचा वेळ नगरपालिकेला त्या पावसाअभावी काही ठिकाणची तुंबलेली कामं होत नसल्यामुळं त्यांनी मागून घेतलं आहे. म्हणून पुन्हा एकदा आमचे सर्व पदाधिकारी काल परवा त्यांना भेटून त्यांना ती वाढीव अशी वेळ देण्यात आलेली आहे. परंतु तरी सुद्धा की जी कामं त्यांना पूर्वी आम्ही सर्व पत्रकाद्वारे त्यांच्यापर्यंत दिली होती त्यातील बरीचशी कामं अपूर्णच आहेत. अजूनही स्मशानभूमीच्या तिथील रस्ता असेल तोही त्याच्या बाबतीतही कुठलं ठोस असं काही त्यांनी त्यांच्या निवेदनात किंवा कशात काही आढळलं नाहीये. बऱ्याचशा ठिकाणची जी जीर्ण झालेली शौचालय आहेत त्यातली फक्त 2च डिमॉलिशन झाले, ते सावित्रीबाई फुलेच्या तिथल आणि कुंजीरवाड्याच्या जवळचं. परंतु गावात अशी बऱ्याच ठिकाणी जुनी शौचालय आहेत जी बरीच वर्ष पडून आणि एकदम दयनीय अवस्थेत आहेत, तर ती डिमॉलिशन करावं अशी नगरपालिकेला आम्ही त्या पत्रकाद्वारे विनंती केली होती. परंतु याच्यावरती जर आता नगरपालिकेने मागितलेल्या वेळेत जर हे सर्व कामं पूर्ण केली नाहीत तर येणाऱ्या पूर्व काळात आमदार संजयजी जगताप यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही सर्व कार्यकर्ते तीव्र असं पद्धतीचं आंदोलनाच्या पवित्र्यात आहोत, याची नगरपालिकेने नोंद घ्यावी. याच्यानंतर आमचे माननीय भैया साहेब आपले विचार व्यक्त करतील.
कामाच्या सासवड शहरातील कामाच्या बाबतीत निवेदनं दिली होती. त्याच्यामध्ये कित्येक कामं आम्ही सांगितली. अजून पण आपण एवढे वर्ष नगरपालिकेला एवढे पुरस्कार मिळाले, पण पायाभूत सुविधांसाठीच आपण झगडतोय. पिण्याचं पाणी व्यवस्थित मिळत नाही, ड्रेनेज लाईनचं पाणी बाहेर पडलं पाहिजे ते पडत नाही, पूर्ण पाणी जमिनीत मुरतंय. आता तुम्ही कुठं पण बघा, गावठाणाची बिल्डिंगची कामं चालल्यात ना, तिथं तळं साठायचं कारण एकच आहे, पाऊस नसताना पण पाणी साठतंय, ते पूर्ण ड्रेनेज लाईनचं लिकेज झालेलं पाणी आहे. तर त्या संदर्भात नगरपालिकेने काय व्यवस्था केली ह्याच्याबाबत आम्ही त्यांना खुलासा विचारला होता. त्यांच्याकडनं काही म्हणजे समाधानकारक खुलासा देण्यात आला नाही. परत आपल्या पिण्याची पाण्याची लाईन जी मेन रोडवरनं जाते, ती मेन रोडची लाईन GIची लाईन आहे, ते लाईन गंजल्यामुळं ते पाणी लिकेज होते आणि त्याच्यावरती ड्रेनेजची लाईन आहे जुनी, तर ते ड्रेनेजचं पाणी पूर्ण प्यायच्या पाण्यात जाते आणि सगळ्या नागरिकांना घाण पाणी प्यायला लागतंय. जे पाणी म्हणजे गटाराचंच पाणी, ते पाणी जर नगरपालिका प्रशासनाने पिलं तर ते त्यांना कामाची धाक कळेल की बाबा काय आहे, म्हणजे लोकांच्या अडचणी काय आहेत. म्हणजे गटरीचं पाणी लोकांना प्यायला लागतंय. आपण आज टॅक्स घेतोय सगळ्या प्रकारचा, म्हणजे कर चुकवला तर त्याचं पाणी आपण नळ कनेक्शन कट करतोय आणि दंडात्मक कारवाई करतोय, त्यांच्याकडनं सेस घेतोय वेगवेगळ्या प्रकारचा. आणि जर तुम्ही सुविधाच देणार नसाल तर तुम्ही कशासाठी प्रशासन चालवताय? मग त्यापेक्षा ते नगरपालिका बंद ठेवून गणपती सार्वजनिक जी गणेशोत्सव मंडळ आहेत त्यांच्या हातात कारभार द्यावा. तिथली मंडळातले कार्यकर्ते त्यांच्या आसपासच्या भागातील कर गोळा करतील आणि स्वतः इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट तिथे करतील. आता बऱ्याच वेळा नगरपालिकेने काय केलंय, भाजी मंडई शॉपिंग सेंटर चालू केलंय, त्याच्यावर इन्फ्रास्ट्रक्चरसाठी मोठा खर्च केलाय. परत मटण मार्केटसाठी इन्फ्रास्ट्रक्चरवर मोठा खर्च केलाय. आपलं साळेआळीतलं मार्केट असेल तिथं पण मोठा खर्च नगरपालिकेने करून ठेवलाय. हे नगरपालिकेचा दृष्टिकोन सामान्य चंदूकाका जगतापांनीच मांडला होता की इथं आपला बाजार भरतो, इथं आसपास लोकांना पोट भरता येईल, उपजीविकेचं साधन होईल, म्हणून ह्या सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट काकांनी त्या ठिकाणी केल्या. आणि मुळात तो जो गाभा होता, जी भाजी मंडई होती, तीच हलवण्याचं काम नगरपालिकेच्या प्रशासनाने केलंय. नगरपालिकेची मंडई आता गावात 4 ठिकाणी बसती, जी की एकाच ठिकाणी बसायला पाहिजे, त्यांना तिथं निवाऱ्याची सोय केलेली आहे. तिथं शेतकऱ्यांना पण अडचण नाही आणि व्यापाऱ्यांना पण अडचण नाही, ती एक गोष्ट. आणि आता काय झालंय की तुम्ही बघताल, मागं ठेक्याच्या बाबतीत असेल, मागं पावत्या गोळा करत होती व्यापाऱ्यांकडनं किंवा ह्यांच्याकडनं, शेतकऱ्यांकडनं, ते तुम्ही पावत्याचं त्यांची मुलाखत घेतली तर पावत्या त्यांना दुप्पट दुप्पट तिप्पट तिप्पट गेलेले आहेत. म्हणजे एका वर्षात असा काय बदल झाला आणि ह्यांनी काय सुविधा दिल्या की ह्यांनी ह्याच्या एवढ्या पावत्या वाढवलेल्या आहेत, ह्याचा एक खुलासा नगरपालिकेने करावा आणि ह्यांच्या कंट्रोल नगरपालिका ठेवणार आहे का नाही. की ठेका म्हणजे खंडणीसारखी वसुली होती, ते थांबवली पाहिजे, हा एक विषय. आणि जो इन्फ्रास्ट्रक्चरवर खर्च केलाय आपण, तर ती भाजी मंडई मेन जागेवरती तिथं भाजी मंडईतच आणावी, जेणेकरून ही जे मार्केट आहेत ते सगळे चालू होतील. आणि मटन मार्केट पण आता ही इमारत तयार झाली तिथं घ्यावी, म्हणजे तिथलं पण मार्केट बऱ्यापैकी चालू होऊन चांगलं हे होईल, लुक येईल गावाला पण. ते आपण एक कोपऱ्यात ते ढकललेलं आहे आणि तिथं सगळी घाण होती, तर त्याची खबरदारी नगरपालिकेने घ्यावी.
परत आपण ड्रेनेज लाईनच्या संदर्भात वारंवार सांगितलं की अक्षरशः आता तुम्ही ते वडराळीतलं बघताल ना, ते भोले बिल्डिंगच्या मागं ते संडास केलेल्या लेंड्या तरंगत असतात पाण्यावरती, ती वाईट परिस्थिती आहे. तिथलाच वडापाव खायला लोक, तालुक्यातली लोक तिथं येतात, म्हणजे चांगला वडापाव म्हणून. मग त्याला चांगला वडापाव त्याच्यामुळे प्रसिद्ध झालाय का ही शंका आम्हाला आता यायला लागली की घाण पाणी तिथं त्या बोळात तरंगते आणि ते नगरपालिका प्रशासनाला वारंवार व्हिडिओ दाखवून ते वारंवार अधिकाऱ्यांना सांगून सुद्धा तिथं काही काम झालेलं नाही. आणि नगरपालिकेत सांगायला गेलं की त्यांनी सांगायचं की ते राठोडला आम्ही काम सांगितलंय आणि वारंवार आम्ही राठोडला जरी फोन केला तर राठोड म्हणतो आम्हाला साहेबांनी काय सांगितलं नाही. मुळात हा राठोड जर एवढा ॲरोगंट असेल, एवढा रेगेल असेल आणि गाव विठ्ठल धरणार असेल तर तुम्ही कॉन्ट्रॅक्टर का बदलत नाही? म्हणजे तुम्हाला कॉन्ट्रॅक्टर मिळत नाही का? हे जर तुमच्या घरातलं काम असतं तर तुम्ही दुसरा माणूस पर्याय शोधला असता. तुम्ही नगरपालिकेच्या बाबतीत पर्याय शोधू शकत नाही का? आणि अजून काही गोष्टी आहेत की गावात तुम्ही बघताल प्रत्येक वेळेस आपल्याला नगरपालिकेकडनं सांगितलं जातं की निधी नाही. आता गावात सिमेंटचे ब्लॉक बसवलेले आहेत, समजा 200-300 मीटरचं काम असेल त्यातलं 10-12 स्क्वेअर फुटातले ब्लॉक निघलेले आहेत, तर ते ब्लॉक दुरुस्त करण्यासाठी आम्ही 2-3 पत्र नगरपालिकेला दिले. पण नगरपालिकेला लाज वाटत असेल की आपण एवढं छोटंसं काम कसं काय करायचं, 10 स्क्वेअर फुटातले ब्लॉक कसे काय बसवायचे, आपण केलं तर नवीनच काम करू. म्हणून नगरपालिकेकडनं काय करते की नवीन ब्लॉक बसवण्याचं काम केलं जातं त्याच ठिकाणी. तुम्ही बघताल कुंजीरवाडीच्या मागच्या बाजूला आता ह्याचं नवीन ब्लॉकचं काम झालं तर त्यावेळेस जे पहिले ब्लॉक होते ते पूर्ण जेसीबीने खांदून काढले. म्हणजे हेच जर ब्लॉक व्यवस्थित काढले असते आणि तेच जर कुठे समजा उपेक्षित कुठला एरिया आहे तर त्यात जर तिथं लोकांनी दिले असते, स्वखर्चाने लोकांनी बसवले असते. किंवा तुम्ही लोकसहभागातनं तुम्हाला जो फंड नसेल ना तो लोकसहभाग घेऊन तुम्ही ती कामं केली पाहिजेत. तर ती खबरदारी एक नगरपालिकेने घ्यावी. आणि निधीच्या बाबतीत जर वारंवार तक्रार जर तुम्ही करत असाल तर माझ्या आमदारांच्या काळात कधी निधीला अडचण आली नाही. माझ्या आमदारांच्या काळात आपण 3-3, 4-4 वर्ष आपण पुरस्कार मिळवला आणि सगळी कामं व्यवस्थित होत होती. मग आता विद्यमान आमदार नक्की काय करतात? मग नगरपालिकेला निधी काय येत नाही? मग त्यांचं काम नाहीये का? नगरपालिका त्यांची नाहीये का? नगरपालिकेवर त्यांचं लक्ष देणं काम आहे ना. त्यांनी काय पत्र व्यवहार केला आज नगरपालिकेला फंड मिळावा म्हणून? आणि आपण पाण्याच्या लाईन, ड्रेनेज लाईन संदर्भात सांगितलं होतं मुख्याधिकाऱ्यांना, तर मुख्याधिकारी म्हणले की आम्ही वारंवार पत्र व्यवहार केलाय, आम्हाला तिकडून काय ते म्हणले त्याचं ती निवेदन आहे ना, कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्ट केलंय, काय केलंय ना, आम्ही वारंवार पत्र व्यवहार केलाय असं मुख्याधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. पण आता लेखी खुलासे त्यांचं बघितलं तर आम्ही एक आठवड्यापूर्वी त्यांना अल्टिमेटम दिल्यानंतर त्यांनी 13 तारखेला पत्र व्यवहार केलाय मंत्रालयाशी. म्हणजे ह्याच्या आधी त्यांनी काय केलं ह्याचा खुलासा एक नगरपालिकेने करावा.
खऱ्या अर्थाने एक 2 वर्षाच्या आधी म्हणजे ज्यावेळेस बॉडी होती किंवा 10-15 वर्ष सत्ता होती, नगरसेवक होते, त्या काळात लोकांच्या स्थानिक अडचणी असायच्या की रस्ते असतील, लाईट असेल, किंवा माझ्या घरापुढचा मरकुरी लागलेला नाहीये, किंवा ड्रेनेजची समस्या असेल किंवा चेंबरची समस्या असेल, त्या त्या विविध पदाधिकाऱ्यांना सांगून, नगरसेवकांना सांगून, काका होते, हपोका होते, ह्या सगळ्यांना या ठिकाणी सांगून गेल्या 10-15 वर्षात आमदार साहेबांच्या माध्यमातून, संजय जगतापांच्या माध्यमातून या ठिकाणी अडचणी, प्राथमिक अडचणी लोकांच्या सोडवल्या जायच्या. लोकांना नगरपालिकेपर्यंत यायची गरज पण नाही पडायची. टँकर असेल, कुठे चेंबरचं झाकण निघलंय किंवा चेंबरची दुरवस्था झालेली आहे किंवा माझ्या रस्त्यापुढे खड्डा पडलेला आहे, अशा विविध अडचणींसाठी लोकांना नगरपालिकेपर्यंत यायची गरज पडत नव्हती. लोक तिथल्या स्थानिक पदाधिकाऱ्यांना सांगून, नगरसेवकांना सांगून त्या अडचणी सोडवल्या जायच्या. पण गेल्या वर्ष 2 वर्षात ज्यावेळेस प्रशासनाच्या हातात सगळं आलं, त्या काळामध्ये पदाधिकाऱ्यांची सत्ता बाजूला झाली आणि प्रशासन या नगरपालिकेवरती आलं. खऱ्या अर्थाने लोकांचा आणि प्रशासनाच्या मध्ये फार मोठं एक अंतर पडलं, जे की लोकांच्या समस्या काय आहेत त्या प्रशासनाला कळत नाहीयेत. चेंबरचं झाकण निघलंय तर तो अधिकारी तिथं स्थानिक लेवलला येऊन बघत नाहीये, तिथनं मंजुऱ्या मिळत नाहीयेत. या सगळ्या अडचणींमुळे या ठिकाणी नगरपालिकेच्या प्रशासनाचा या ठिकाणी कारभार व्यवस्थित न चालल्यामुळे खऱ्या अर्थाने स्थानिक लोकांना खूप त्रास होत आहे. या ठिकाणी आमचं सांगणं एवढंच आहे की त्या अधिकाऱ्यांनी स्थानिक स्पॉटवरती जाऊन खऱ्या अर्थाने लोकांच्या समस्या काय त्या जाणून घेतल्या पाहिजेत आणि त्या ठिकाणी आमच्या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी नगरसेवक असतील जे माजी, त्यांना या ठिकाणी इन्व्हॉल्व करून खऱ्या अर्थाने समस्या सोडवण्याचं काम या ठिकाणी प्रशासनाने केलं पाहिजे असं आम्हाला या ठिकाणी वाटतं. आता या ठिकाणी निधी मिळत नाहीये. आता भैयांनी सांगितलं की निधी मंजूर होत नाही, प्रस्तावित कामं पडलेली आहेत. खऱ्या अर्थाने ज्यावेळेस माजी आमदार संजय जगताप या ठिकाणी आमदार होते त्यावेळेस कुठल्याही गोष्टीची अडचण येत नव्हती, प्रस्तावाला अडचण येत नव्हती. नगरपालिकेमध्ये लक्ष असल्यामुळं प्रत्येक प्रस्ताव बसल्या जागेवरती त्यांना मिळत होते. पण आज गेले वर्षभर 6 महिने झाले की कुठलाच प्रस्ताव या ठिकाणी मंजूर होत नाहीये. मग खऱ्या अर्थाने नगरपालिकेची अडचण करायची का, असं कुठं या मागं काय डोळा आहे का, असं आम्हाला या ठिकाणी वाटतं. खऱ्या अर्थाने लोकांना या ठिकाणी कुठल्या राजकारणाच्या अभावी मला असं वाटतं की वेठीस धरू नये, की लोकांना कुठं, आमची एकच भावना आहे की लोकांच्या समस्या सुटल्या पाहिजे, लोकांना कुठं वेठीस धरू नये. ज्या पद्धतीने गेल्या 15 वर्षात सत्ता असताना नगरपालिकेवरती कामं लोकांची या ठिकाणी न सांगता होत होती, त्याच पद्धतीने प्रशासनाने या ठिकाणी स्थानिक नगरसेवक जे मागच्या काळामध्ये होते त्यांना इन्व्हॉल्व करून खऱ्या अर्थाने नगरपालिकेने प्रशासनाने त्यांना इन्व्हॉल्व करून या ठिकाणी लोकांची कामं करावीत आणि लोकांना या ठिकाणी जो अनावश्यक त्रास होतोय खूप तो कमी करावा आणि प्रशासनाने फील्डवरती जाऊन या ठिकाणी खऱ्या अर्थाने समस्या जाणून घेऊन जे माजी आमदार संजय जगताप यांना इन्व्हॉल्व करून खऱ्या अर्थाने जे 10-15 वर्षामध्ये काकांच्या नेतृत्वाखाली जे काम चालू होतं ते काम या ठिकाणी पुढे चालवावं असं मला या ठिकाणी वाटतं. धन्यवाद.